मिसळ म्हटली का बाहेर हॉटेलमध्ये गेल्यावर काही पोट भरतं का हो? पोटच भरत नाही. त्यापेक्षा घरी मस्त झणझणीत आणि भरपूर अशी मिसळ कशी करायची याची मी रेसिपी दाखवणार आहे. खूप टेस्टी, सुंदर आणि कट तर एवढा भारी होतो. कट म्हणजे कोल्हापूरला कट म्हणतात हो, काही ठिकाणी तर्री म्हणतात. आता तुमच्या इकडे काय म्हणतात प्लीज कमेंटमध्ये सांगा. चला मग थोडाही वेळ न घालवता रेसिपीला आपण सुरुवात करूया. इथे मी मटकी भिजवून घेतलेली आहे. मटकीबरोबरच हरभरा देखील मी भिजवून घेतलेला आहे. मोड आलेली मटकी घेतलेली नाही आहे, तुम्ही मोड आलेली घेतलीत तरी चालेल. ही मटकी मी रात्रभर भिजवून घेतलेली आहे. एक वाटी इतकं प्रमाण घेतलेलं आहे. त्यानंतर 4 मध्यम आकाराचे बटाटे मी बारीक असे चिरून घेतलेले आहेत. बटाटा अवश्य घ्यायचे, बटाट्याने खूप छान टेस्ट येते. त्यानंतर एक कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये एक ग्लास इतकं पाणी घेतलेलं आहे. आता त्यामध्ये हळद घातलेली आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर हे बारीक चिरलेले बटाटे टाकलेले आहेत आणि मटकी आणि हरभरा यामध्ये घालायचा आहे. एक 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता हे आपण शिट्ट्या करायला ठेवूयात, तोपर्यंत मसाल्याची तयारी करूया. 2 मोठे कांदे बारीक चिरून घेतलेत, मुठभर कोथिंबीर, अद्रक घेतलेला आहे, लसूण घेतला, एक मोठा टोमॅटो आणि थोडंसं खोबरं घेतलेलं आहे. तुम्ही ओलं खोबरं घेतलं तरी चालेल. आता अगदी थोडंसं पाणी टाकून हे छान असं बारीक करून घ्यायचे. जेवढं तुम्ही बारीक पेस्ट कराल ना तेवढं छान रसरशीत अशी मिसळ होते, छान एकजीव मिसळ होते. तर आता तुम्ही पाहू शकाल मस्त अशी आपण बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. चला मग आता आपल्या शिट्ट्या देखील झाल्यात, कुकर देखील गार झालेला आहे. फोडणीची तयारी करूया. इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपले तेलाच्या डब्यामध्ये जो चमचा असतो त्या चमच्याने 2 चमचे इतकं तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर थोडीशी मोहरी टाकलेली आहे. मोहरी अशी तडतडली का थोडंसं जिरं टाकायचं आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने झटपट होणारी मिसळ आहे ही, शेवटपर्यंत नक्की बघा. आता जिरं टाकलेलं आहे आपण थोडंसं, ते छान फुलल्यानंतर मस्त असा ताजा ताजा कढीपत्ता घातलेला आहे. आता कढीपत्ता पण आपला मस्त असा तडतडतोय, तर चिमूटभर असा हिंग घालायचा आहे. हिंगाने सुद्धा खूप छान स्वाद येतो मिसळला. आता मसाले बघा आपण काय घेतलेले आहेत. इथे मी 1 चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर घेतली आहे, चवीनुसार मीठ, 2.5 चमचा हा आमचा घरगुती लाल मसाला आहे. यामध्ये सर्व मसाले आहेत तरी पण मी थोडेसे जादा मसाले घेतलेत. 1 चमचा धना पावडर, 1 चमचा गरम मसाला आणि थोडीशी हळद घेतलेली आहे. आता हे सर्व मसाले आपण तेलामध्ये टाकायचे आहेत. आता हे सर्व मसाले वाटलेलं वाटण टाकायच्या आधी अवश्य टाका, यामुळे खूप छान तर्री येते, कट येतो. तर तर्री येण्याचं हे एक खास वैशिष्ट्य, खास टिप्स आहे का तेलामध्ये सर्व मसाले टाकून बारीक गॅसवर छान परतून घ्यायचं आणि त्यानंतर वाटलेलं वाटण टाकायचं आहे.
आता वाटण टाकल्यानंतर हा मसाला आणि वाटण छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. हे एकजीव करताना आपण गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे, मोठा गॅस करायचा नाही. आता हे व्यवस्थित आपण परतून घेणार आहोत, छान एकजीव करायचं आहे. अशा लहान मोठ्या टिप्स असतात की ज्यामुळे आपल्या पदार्थाला एक खास विशिष्ट चव येते, स्वाद छान येतो, रंगसुद्धा अप्रतिम येतो. तर म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जावा, खूप छान छान टिप्स असतात माझ्या व्हिडिओमध्ये. आता मसाल्याचं थोडंसं पाणी टाकून हा मसाला आपण शिजवून घेणार आहोत. आता जेवढं पाणी टाकलं आहे ना तेवढं पाणी आटेपर्यंत मसाला शिजवून घ्यायचा. यामुळे काय होतं, मसाला छान शिजला जातोच, त्याचबरोबर जेव्हा आपला रस्सा आपण पितो ना तो एकदम लाजवाब म्हणजे मस्तच असा चविष्ट होतो. आता तुम्ही पाहू शकाल बऱ्यापैकी पाणी आटलेलं आहे आणि मसाल्याला देखील तेल सुटतंय, म्हणजे मसाला आपला परफेक्ट भाजून होतोय. आता तुम्ही पाहू शकाल मस्त मसाला भाजून झालेला आहे. त्यामध्ये आपण कुकरला लावलेली मोडाची मटकी आणि बटाटा घालून घ्यायचा आहे आणि छान असं एकजीव करायचं आहे. त्यानंतर कोमट पाणी घालून आपण यामध्ये जेवढा रस्सा हवा आहे तेवढा रस्सा आपण ॲड करायचा आहे. आता जेवढं पातळसर करू ना तेवढा आपल्याला मिसळमध्ये जास्त रस्सा घ्यायला मजा येते, कारण फरसाण जसं आपण ॲड करत जातो तसा रस्सा कमी पडत जातो. म्हणून गरजेनुसार अगदी व्यवस्थित असा रस्सा वाढवून घ्या आणि मस्त आता खळखळून ह्याला उकळी आणायची आहे. अशा प्रकारे आपली परफेक्ट मिसळ तयार होत आहे. तुम्ही पाहू शकाल मस्त मिसळला तर्री यायला लागलेली आहे आणि खूप साध्या सोप्या पद्धतीने झटपट होणारी मिसळ आहे ही आणि हॉटेलपेक्षाही भारी भन्नाट अशी चव ह्याला येते. तर अशा प्रकारे नक्की करून बघा, अतिशय सुंदर मिसळ होते. तुम्ही पाहू शकाल मस्त अशी उकळी आली आणि कडाला कड देखील अप्रतिम आलेला आहे. तर आता हे सर्व कसं करायचं ते आपण पाहूया. सर्वात अगोदर ही जी मटकी आहे, बटाटे आहेत, त्याचा लेअर पहिल्यांदा द्यायचा. त्यानंतर अगदी थोडासा रस्सा आपण यामध्ये घालणार आहोत आणि त्यानंतर फरसाणा टाकायचा आहे. आता फरसाणा पण बघा, मी इथे 2 मूठ इतका फरसाणा टाकलेला आहे. आता तुम्ही ज्या प्रकारे डिश घेताल त्यावर सर्व डिपेंड करतं. तर अशा प्रकारे घेतलं तर असंच नक्की सर्व करा. त्यानंतर थोडासा कांदा टाकलेला आहे, थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि त्यानंतर पुन्हा एकदा छान असा कट्टाचा रस्सा म्हणजे तर्रीचा रस्सा वरून टाकायचा आहे. तर अशा प्रकारे मिसळ सर्व करायची ही योग्य पद्धत आहे. तर अशा प्रकारेच नक्की करा. आणि चला आता डिशमध्ये मस्त ब्रेड घेऊयात. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेजारील बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर येईल. Thank you.